नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनाचे चंद्रपुरात धरणे आंदोलन. सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरवरून आमचे प्रतिनिधी प्रांजू मखरे. राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचारी तसेच शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे गेले 3 महिने राज्यातील युती शासन दुर्लक्ष करीत असल्याने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना चंद्रपूरच्या वतीने 18 मागण्यांकडे शासनाचा लक्षवेध करून घेण्यासाठी गुरुवार दि. 6 मार्च 2025 चंद्रपूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक यांनी दुपारी 2 तास धरणा सत्याग्रह करून शासनाचे लक्ष वेधून घेतले. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तत्काळ जारी करण्यात यावे, तसेच EPS 95 नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी, या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी गुरुवार दि. 6 मार्च 2025ला चंद्रपूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तास धरणा सत्याग्रह आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांचे मार्फत वरील प्रलंबित 18 मागण्यांबाबत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष दीपक जेऊरकर, जिल्हा परिषद महासंघाचे पदाधिकारी शालिकराम माऊलीकर यांनी प्रलंबित मागण्यांसंदर्भात उपस्थित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. उपरोक्त आंदोलनाचे सूत्रसंचालन अविनाश बोरगमवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीकांत येवले यांनी केले. सदरहू निदर्शने आंदोलनात दीपक जेऊरकर, अविनाश बोरगमवार, श्रीकांत येवले, शैलेश धात्रक, सीमा पॉल, अजय चहारे, प्रवीण अदेंकीवार, अजय मेकलवार, राकेश शेंडे, धनराज मस्के, लीना जांभूळकर, मनोहर धाईत, प्रकाश राऊत, अरुण घोरपडे, शैलेश चुमनाके, विनोद कोसनकर, दीपक हिवरे, अनुप भोयर, जिल्हा परिषद महासंघाचे पदाधिकारी शालिकराम माऊलीकर, अजय टेप्पलवार, नंदू गोलर तसेच जिल्हा परिषद कर्मचारी, महसूल विभाग, बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, कोषागार कार्यालय, वन विभाग, वस्तू व सेवा कर विभाग, भूमी अभिलेख विभाग, कृषी विभाग, परिवहन विभाग, भूविज्ञान खनिकर्म विभाग, आरोग्य विभाग, पोलीस अधीक्षक कार्यालय कर्मचारी आदी विभागाचे कर्मचारी व इतर सर्व शासकीय कार्यालयीन संघटने.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि समन्वय समितीच्या माध्यमातून ज्या काही मागण्या आहेत, त्याच्यामध्ये सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी. तसेच खुल्लर समितीचा अहवाल जो अजूनही प्रलंबित आहे, तो खुल्लर समितीचा अहवाल लवकरात लवकर सादर करावा आणि PFRDAचा कायदा रद्द करून फंड मॅनेजमेंटकडे संचित असलेली रक्कम संबंधित शासनाला परत, राज्य शासनाला परत करण्यात यावी. या आणि तसेच कंत्राटी, रोजंदारी जे काही कर्मचारी या महाराष्ट्र शासनामध्ये आहे, त्यांना नियमित करण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आणि या आंदोलनामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे सर्व कार्यालयातील कर्मचारी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे.